नमस्कार, नम्रता आज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. दिवाळीच्या फराळाच्या ताटात जर शेव नसतील तर ताटाची शोभाच जाते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचा हा पदार्थ आहे, जो जिभेची चोचले तर पुरवतोच, शिवाय ताटाची शोभाही वाढवतो. तर आज आपण अचूक प्रमाणासहित हलवाई स्टाईल सोड्याचा अजिबात वापर न करता संपेपर्यंत कुरकुरीत आणि तेलकट न होणारे असे तिखट शेव कसे बनवायचे हे पाहणार आहोत. नवशिकेही सहजरित्या बनवू शकतील इतकी सोपी रेसिपी इथे मी शेअर केली आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग झटपट असे तिखट शेव बनवायला सुरुवात करूया. हलवाई स्टाईल तिखट शेव बनवण्यासाठी प्रथम आपण पीठ चाळून घेऊया. त्यासाठी इथे मी परात घेतली आहे आणि त्यावर मैद्याची चाळणी ठेवली आहे. आता त्यात आपण अर्धा किलो बेसन पीठ घालूया. त्याबरोबरच 3 मोठे चमचे रोजच्या वापरातील तांदूळ पीठ घालूया. हा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, त्यामुळे हे जे आपण तिखट शेव बनवणार आहोत ते अगदी संपेपर्यंत कुरकुरीतच राहतात, म्हणून तांदूळ पीठ अगदी जरूर वापरा. त्यामुळे हे शेव तेलकटही होत नाही आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहतात. आता अशा प्रकारे चाळणीने दोन्ही पिठे अगदी व्यवस्थितपणे चाळून घेऊया, त्यामुळे त्यातील गुठळ्या पूर्णपणे निघून जातील आणि फाईन असे पीठ आपल्याला मिळेल. आता अशा प्रकारे पीठ चाळून घेतल्यावर त्यामध्ये लगेचच आपण पावडर मसाले घालूया. आता पीठ अशा प्रकारे चाळून घेतल्यावर त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर म्हणजेच लाल तिखट, त्याबरोबरच 1 मोठा चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व जिन्नस आपण पिठाबरोबर व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये मोहन घालणार आहोत. मीठ एकसारखे ह्या पिठामध्ये एकजीव झाले पाहिजे. पत सर्व पावडर मसाले आपण ह्या पिठामध्ये एकजीव करून घेतले आहेत. आता लगेचच त्यामध्ये एकदम कडकडीत असे मोहन घालूया. त्यामुळे हे जे आपण शेव बनवणार आहोत ते अगदी खुसखुशीत असे तयार होतात. साधारणतः 2 मोठे चमचे इथे मी मोहन घालत आहे. अशा प्रकारे गरमागरम मोहन पण पिठामध्ये घातल्यावर चमच्याने अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण फारच गरम आहे म्हणून मी चमच्याचा वापर करत आहे. जेव्हा हाताला सोसेल इतपत होईल तेव्हा मी अगदी व्यवस्थितपणे मोहन पिठाला चोळून घेणार आहे. त्यामुळेच हे शेव अगदी खुसखुशीत असे तयार होतात. अगदी हलवाई स्टाईल हे शेव होतात आणि चविष्टही होतात.
पाहू शकता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर आणि थोडेसे पीठ कोमट करून घेतल्यावर अशा प्रकारे हाताने व्यवस्थितपणे मोहन पिठाला चोळून घ्यायचे आहे. पाहू शकता पिठाला मोहन अगदी एकसारखे मी चोळून घेतले आहे. अगदी घट्टसर असा गोळा तयार होत आहे, म्हणजे पिठाला मोहन अगदी व्यवस्थितपणे लागले आहे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे, म्हणून मोहन अगदी व्यवस्थितपणे पिठाला चोळून घ्यायचे आहे. आता त्यात आपण आवश्यकतेनुसार पाणी घालूया. आता पिठात थोडे थोडे करून पाणी घालूया आणि अगदी सैलसर असे पीठ मळून घेऊया, कारण आपण शेव डायरेक्टली कढईमध्ये घालणार आहोत, म्हणून पीठ थोडेसे सैलसरच करून घ्यायचे आहे. जर पीठ घट्टसर आपण तयार करून घेतले तर शेव गाळत असताना अगदी अडचण येऊ शकते, म्हणून पीठ सैलसरच मळून घ्यायचे आहे. पाहू शकता अशा प्रकारे अगदी सैलसर असे मी पीठ मळून घेतले आहे. आता त्यावर आपण तेल लावूया आणि अगदी व्यवस्थितपणे पीठ मळून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे मी अगदी व्यवस्थितपणे पीठ मळून घेतले आहे. लगेचच आपण शेव बनवायला घेऊया. त्यासाठी साच्याला अशा प्रकारे अगदी ब्रशने व्यवस्थितपणे ग्रीस करून घ्यायचे आहे, म्हणजे जे आपण शेवाचे पीठ त्यामध्ये घालणार आहोत ते त्याला चिकटणार नाही, म्हणून सर्व बाजूनी अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे तेलाने ग्रीस करून घेऊया. आणि जी आपण त्याची चकती लावणार आहोत शेवाची, त्यालाही अशा प्रकारे व्यवस्थितपणे ग्रीस करून घेतल्यावर आपण साचा अगदी व्यवस्थितपणे लावून घेऊया. अशा प्रकारे साचा व्यवस्थितपणे लावून घेतल्यावर लगेचच जे आपण शेवाचे पीठ तयार करून घेतले आहे ते त्यामध्ये घालूया. आता लगेचच चमच्याने जे आपण शेवाचे पीठ तयार करून घेतले होते ते त्यामध्ये भरूया. तिखट चिकट आहे त्यामुळे मी चमच्याचा वापर करत आहे. अशा प्रकारे साच्यामध्ये पीठ व्यवस्थितपणे भरून घेतल्यावर झाकण लावून घेऊया. आता साचा पूर्णपणे तयार झाला आहे. लगेचच आपण शेव गाळायला घेऊया. त्यासाठी आधीच मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे. अशा प्रकारे थोडासा पिठाचा गोळा घालायचा आहे. लगेचच वर आला की समजावे तेल अगदी व्यवस्थितपणे तापले आहे. शेवासाठी तेल अगदी व्यवस्थितपणे कडकडीत तापवून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने शेव तेलामध्ये सोडायचे आहे. पाहू शकता किती परफेक्ट मिश्रण तयार झाले आहे. अशा प्रकारे शेव अगदी व्यवस्थितपणे तेलामध्ये सोडल्यावर गॅस मिडियम ठेवून दोन्ही बाजूने शेव अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहे. जास्त अगदी काळपट करायची नाही. सोनेरी रंगावर आली की लगेचच तेलामधून बाहेर काढायचे आहे. अशा प्रकारे आलटून पालटून एक समान रंगावर शेव तळून घेऊया. पाहू शकता साधारणतः 2 मिनिटांनंतर शेव अगदी व्यवस्थित तळले गेले आहेत आणि थोडेसे फुलले आहेत. इतपतच शेव व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. लगेचच त्यातील तेल निथळून आपण टिश्यू पेपर असलेल्या एका चाळणीत काढून घेऊया. अशाच प्रकारे अजून जे राहिलेले शेव आहेत ते आपण अगदी व्यवस्थितपणे तळून घेणार आहोत. दुसऱ्याही बॅचमध्ये शेव तेलात सोडल्यावर अगदी हलक्या हाताने दोन्ही बाजूने आलटून पालटून एक समान रंगावर तळून घेतल्यावर पाहू शकता दुसरी बॅच अगदी व्यवस्थितपणे तळून तयार झाली आहे. इतपतच आपल्याला शेव व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत. साधारणतः 1 ते 2 मिनिटे एका बॅचला आपल्याला शेव तळायला लागतात. पाहू शकता दुसरी बॅच अगदी परफेक्ट तळून तयार झाली आहे. आपल्याला इतपतच शेव व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहे. लगेचच आपण त्यातील तेल निथळून टिश्यू पेपर असलेल्या त्याच चाळणीत काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि शेव तेलकट होणार नाहीत. अशा प्रकारे तयार झाले हलवाई स्टाईल अगदी परफेक्ट प्रमाणासहित तिखट शेव. पाहू शकता किती परफेक्ट कुरकुरीत शेव तयार झाले आहेत. अशा प्रकारे तयार झाले कुरकुरीत असे हलवाई स्टाईल तिखट शेव. फक्त हे शेव बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे जे आपण पीठ मळून घेतो ते थोडेसे सैलसर मळून घ्यायचे आहे, म्हणजे शेव गाळताना अडचण येत नाही आणि हात दुखत नाही. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. आणि त्यानंतर शेव तळून घेत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे शेव तेलकट होत नाही. ही पण सर्वात महत्त्वाची टीप आहे. अशा प्रकारे तुम्ही येणाऱ्या दिवाळीला तिखट शेव बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच अगदी साध्या सोप्या आणि चविष्ट कुरकुरीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.